गगनबावडा इथल्या नियोजित शिवस्मारकाला विरोध करून तालुक्यात सामाजिक सलोखा बिघडवू पाहणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करा या मागणीसाठी आज गगनबावडा तालुक्यातील शिवप्रेमी आक्रमक झाले. काही दिवसांपूर्वी गगनबावडा इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव कमिटीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या बैठकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला विरोध करणाऱ्यांना समाजानं मतदान करू नये असं आवाहन करण्यात आलं. याबाबतचं वृत्त सोशल मीडियासह एका वृत्तपत्रातून प्रसिद्ध झाल्यानंतर गगनबावडा तालुक्यातील शिवप्रेमींनी संतप्त होऊन अशा प्रवृत्तींवर कारवाई करण्याची मागणी तहसीलदारांकडे केली आहे. गगनबावडा तालुक्यातील शिवप्रेमींनी एकत्र येत तहसीलदारांना निवेदन दिलं. तालुक्यात काही जण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून आगामी निवडणुकीत आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतायत. गेली 15 वर्ष मराठा समाजाकडून यापूर्वी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नामफलक लावण्यास कधीच विरोध झाला नाही. तरीसुद्धा काही समाजकंटक मराठा आणि दलित समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. अशा समाजकंटकांवर कारवाई करावी अशी मागणी शिवप्रेमींनी केली. नायब तहसीलदारांनी हे निवेदन स्वीकारलं. यावेळी शिवाजी राऊत, संभाजी पाटणकर, स्वप्नील शिंदे, संदीप पाटील, प्रकाश पाटील यांनी त्या जागेवर शिवस्मारक होईपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार केला. यावेळी उत्तम बांडागळे, विनोद प्रभुलकर यांच्यासह तालुक्यातील शिवप्रेमी सहभागी झाले होते.